नमस्कार, The Aspirant seven one three YouTube channel तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या महा टी ई टी परीक्षेसाठी अपडेट आलेले आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मराठी. मराठी विषयावर तब्बल तीस प्रश्न विचारले जातात. तर त्या संदर्भात आज आपण पाहूया इथे त्याच्यामध्ये सिलॅबस काय काय आहे तो डिटेलमध्ये पाहूया. पहिलं तर महा T E T paper one आणि टू मराठी म्हणजे पेपर एक आणि दोनसाठी लागणारा मराठी टोटल सिलॅबस आपण बघूया. याच्यामध्ये डिवाईड करून टोटल फोर टॉपिक्स येतात. एक म्हणजे व्याकरण, शब्दसंपत्ती, उतारा, कविता आणि साहित्य. व्याकरणमध्ये इथे बारा ते पंधरा क्वेश्चन सहज विचारले जातात आणि हे हातचे मार्क असतात. जे आपण व्याकरणाचा जर पूर्ण डिटेलमध्ये रेग्युलर अभ्यास केला तर बारा ते पंधरा क्वेश्चनमधले कमीत कमी दहा ते बारा क्वेश्चन आपण सोडवू शकता किंवा सगळे क्वेश्चन आपण नीट सोडवू शकता. शब्दसंपत्ती हा आता आजकालच्या प्रश प्रत्येक परीक्षेमध्ये विचारणारा सगळ्यात महत्त्वाचे टॉपिक म्हणजे शब्दसंपत्ती. कुठल्याही परीक्षा देताना शब्दसंपत्ती हा संपत्तीवर सात ते आठ प्रश्न ते विचारतात आणि टी ई टीमध्ये तर विचारतातच. उतारा आणि कविता हे प्रश्न ह्याच्यासाठी कुठलाच अभ्यास करून जाता गरज आहे, कारण हे तिथूनच उतारा आणि कवितेमधून शोधून काढण्यासाठीचे प्र मार्क आहेत. हातचे मार्क म्हणायला हरकत नाही. उतारा आणि कविता ह्याला खूप कॉन्सन्ट्रेशन देऊन तुम्ही सोडवू शकता. त्यानंतर साहित्य म्हणजे साहित्य म्हणजे पुरस्कार, लेखक याच्यावर हे प्रश्न विचारतात. ह्याच्यावर दोन ते तीन प्रश्न सहज विचारतात. आता आपण व्याकरणावर डिटेल बघूया. व्याकरणामधले काय काय घटक येतात टी ई टीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. पहिलं तर संधी, वचन, शब्दांच्या जातीमध्ये आठही शब्दांच्या जातीवर प्रश्न विचारले जातात. सामान्य रूप असेल प्रत्येक शब्दाचं, काळ, अव्यय, समास, वाक्यांचे प्रयोग, शब्दसिद्धी, शब्दशक्ती, विरामचिन्हे, वृत्त, इकडे वचन, लिंग, विभक्ती, वर्णमाला, प्रयोग, अलंकार, वाक्य रूपांतरण, प्रत्यय, उपसर्ग, ऱ्हस्वीकार अशा प्रकारे घटक हे व्याकरणामध्ये विचारले जातात. शब्दसंपत्तीवर काय काय, शब्दसंपत्तीमधून कोण कुठल्या कुठल्या घटकावर प्रश्न विचारले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समानार्थी शब्द असतील याच्यावर विचारतातच. म्हणी, शब्दसमूहासाठी शब्द, समूहदर्शक शब्द, प्राण्यांची घरे, विरोधार्थी शब्द, वाक्यप्रचार, अलंकारिक शब्द, प्राण्यांचा आवाज, प्राण्यांची पिल्ले, हे जे शब्दसंपत्ती असेल त्याच्यावर सात ते आठ मार्काचे प्रश्न असतात. हे तुम्हाला सहज मिळू शकतात जर तुम्ही या घटकांवर सखोल अभ्यास केला तर, आणि याच्यावरून सहज प्रश्न अभ्यास हो होतो आणि सहज लक्षात राहण्यासारखे हे टॉपिक आहे.
तिसरा म्हणजे लेखक, पुस्तके आणि पुरस्कार, हे पण खूप महत्त्वाचं आहे. हे दोन ते तीन प्रश्न विचारतात, पण हे हातचे मार्क आहेत जे तुम्ही रेग्युलर तुम्ही लक्षात ठेवू शकता असेही आहेत. साहित्य व पुरस्कार, साहित्यांची टोपण नावे, पुरस्कार, साहित्य अकादमी, महाराष्ट्र भूषण, ज्ञानपीठ पुरस्कार इत्यादी अशा वेगवेगळ्या पुरस्कारांवर प्रश्न विचारले जातात. आणि हे म्हणजे एवढंही हे जास्त प्रश्न विचारत नाहीत, पण खूप महत्त्वाचा टॉपिक मानला जातो याला, ह्याच्यावर प्रश्न विचारतात. त्याच्यावर प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात, त्याच्यामुळे हा घटक तुम्हाला नक्कीच सोपा जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे मोस्ट I am P, शालेय पुस्तकावरील लेखकाची यादी, त्यावर क्वेश्चन विचारतात, हे कंपल्सरीच विचारले जातात. तर असा होता आपला मराठी टी ईटीसाठी लागणारा मराठी व्याकरणचा सिलेबस. हा दाखव व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही हा पूर्ण टॉपिक वाईज अभ्यास केला तर नक्कीच तुम्ही मराठीमध्ये तीसपैकी कमी कमी अठ्ठावीस एकोणतीस प्रश्न सहज सोडवून जाऊ शकता. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज साठी तुम्ही माझ्या the aspirant seven one three या चॅनलला सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओ पहा. तर नक्की सबस्क्राईब करा व शेअर करा ज्या टी ई टीचा अभ्यास जे करतायत. Thank you.